खरं मला पहिल्यापासूनच भूमिका स्पष्ट करायची आहे की स्वतः मान्य मुख्यमंत्र्यांनी ती भूमिका स्पष्ट केलेली आहे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण ही प्रक्रिया पूर्ण करतो आणि त्यामुळे विनाकारण ओबीसी समाजाच्या ओबीसी विरुद्ध मराठा असा का ते निर्माण होतोय मला अजून लक्षात नाही येत नाही असे काही पुरावे आहेत का आपल्याकडे की ओबीसी आरक्षण कमी होत आहे जाणार आहे कमी होणार आहे हा रायजपर्व का उभा राहतो हे मला कळत नाही खरं म्हणजे मान्य भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत नेहमी त्यांचा मी आदर करत आलेलो आहे म्हणजे मला खरं त्यांनी काय वक्तव्य केलं आहे ठीक आहे काही गैरसमजू तरी त्यांनी केलं असेल त्यांनी मला कल्पना नाही परंतु इतक्या वर्षाच्या आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना मी ते कधी असं मला जाणवलं नाही की आपण ओबीसीवर कधी मराठा असा काही प्रश्न निर्माण झालेला आहे सगळे एकत्रच राहतात मग मला वाटतं आता तर जवळजवळ जो जो पाच रिट दाखल झाले आहे मान्य उच्च न्यायालयामध्ये एक जनित याचिका दाखल झालेली आहे सर्वोच्च न्यायालयात एक दाखल जनत याचिका दाखल झालेली आहे त्यामुळे त्याच्यावर आता अधिक भाष्य करणं कारण काही भाष्य केलं तर त्याचा कोर्टाच्या कामकाजावर परिणाम होऊ शकतो कधी कंटेम्प्ट होऊ शकतो पण छोटी न्यायालयीन प्रक्रिया ती चालू राहील त्याला न्यायालयीन प्रक्रिया काय आपण थांबू शकत नाही तिथे आपली प्रत्येक आपली भूमिका मांडणारच आहे परंतु पुरोगामी महाराष्ट्रामध्ये इतक्या वर्षामध्ये सगळी ज्यावेळी समाजाची माणसं एकत्र राहतात निवडणूक एकत्र लढतात सार्वजनिक कार्यक्रम एकत्र करतात सगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण करताना मग तो गणपती गणेश चतुर्थीचा कार्यक्रम असेल दसरा होऊन गेलाय आता दिवाळी साजरी करतोय आता दिवाळी साजरी करताना असं कधी होतं का आपण की आता ओबीसीची दिवाळी मराठ्यांची दिवाळी असं होत नाही कधी सगळ्या कधी अशी समाजाच्या समाजाचा सण म्हणून कधी साजरा होत नाही सगळ्या महापुरुषांचे सणसुद्धा आपण जयंती पुण्यतिथी आपण एकत्र साजरी करतोय ही निर्माण होते निर्माण करण्याचा का प्रयत्न होतो हा खरं माझ्या समोर सम्मा, नेहमी हा प्रश्न आहे भाजपचं नाव घेत आहेत ते म्हणतात की भाजपने आपल्या नेत्यांना आवरायला पाहिजे नाहीतर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल तुम्हाला सत्रांच्या उतरण्याची तुमच्यावर वेळ येईल तुमच्या वक्तव्यानंतर हे वक्तव्य करतायत तुम्हाला आवडण्याचा नाही असं की म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे पहिल्यापासून स्पष्ट केलंय की आमच्या डीएनए मध्ये चोबीस आहे आणि त्यामुळे त्याला कुठं धक्का लावण्याचा प्रयत्न कधीच झाला नाही यापूर्वी झाला नाही आणि उदय करण्याचं कारण नाही आहे म्हणून मी म्हटलं की कुठं आरक्षण कमी होतंय आहे किंवा आरक्षण कमी होताना होण्याचे होत आहे असं काही उदाहरण आहे तुमच्याकडे पुढं ते एक निर्णय झाला की गेले अनेक वर्ष मराठा बांधवांची इच्छा होती आता अन्य अन्य मराठवाडाचा काही भाग सोडला तर अन्य राज्यामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात पूर्वीच लोक कुणबी झालेले आहेत है। परंतु हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात अंमलबाजवणी करायची कारण तो तिथल्या का जनतेचा तो अधिकार होता त्यांची अनेक वर्ष त्यांच्यावर ती आणण्याची भावना होती ती दूर करण्याचा सरकार काही प्रयत्न करत आहे आणि ते सुद्धा कायद्याच्या चौकटीत बसून करते नंबर एक आणि दुसरं हे करताना कुठेही ओबीसीच्या आरक्षणात धक्का ना लागणार नाही ही भूमिका त्याच्यामध्ये स्पष्टपणे आपण घेतलेली आहे त्यांना शांत करण्यासाठी किंवा त्यांना समजावण्यासाठी काही त्यांच्याशी बातचीत करणार आहात का कारण सुरुवातीपासून सरकारमध्ये राहून सरकारनेच काढलेले जी आर वरती ते प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यामुळे समाजात एक वेगळा संदेश जाताना दिसतो किंवा तुम्ही प्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार हा निर्णय झालेला आहे आणि आता भुजबळ जर विरोधी भूमिका घेत आहे तर ते महायुतीच्या विरुद्ध भूमिका ठरत नाही का नाही म्हणून मी पहिल्या दिवसापासून आवाजा प्रयत्न आहे की मान्य भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत त्यांना भेटून एकदा समजून सांग सांगणार आहे मी कारण शेवटी हे करताना न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती सरकारने जी नेमलेली होती तर न्यायमूर्ती शिंदे समितीच्या निष्कर्ष त्याच्यातून जे निघालेले आहेत त्यावर आपण कार्यवाही करतो हे काही त्या उपसमितीचा अध्यक्ष म्हणून एक भाग झाला परंतु त्याला हे अध्यक्ष म्हणून कार्य काम करताना त्याला कायद्याच्या चौकटीत बसून हे करावं लागतं आहे त्यासाठी मान्य न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीच्या माध्यमातून जे निष्कर्ष पुढे येत आहेत त्याच्यावर आम्ही अंमलबजावणी केलेली आहे मला वाटत एकदा मी स्वतः न्यायमूर्ती शिंदे साहेब आणि भुजबळ साहेब एकत्र बसून मला वाटतं हा जो विसंवाद वाढत चाललेला आहे तो आम्ही दूर करू असा होता की कास्ट सर्टिफिकेट जर काढायचा असेल तर आठ आठ महिन्यांचा वेळ लागतो मराठा समाजात ना कास्ट सर्टिफिकेट काढले जातात ओबीसींचे ते अगदी चोवीस तासांमध्ये काढले जातात अशी कुठली यंत्रणा आहे अशी अधिकारी ऍक्टिवली काम करायला लागले ते आठ आठ तासामध्ये सर्टिफिकेट वाढतात आज त्यांचा गैरसमज आहे ना असं कोणीही चोवीस तास दाखल देतच नाही आजही ज्या तालुक्या स्तर गाव गावस्तरावर ज्या समित्या नेमलेल्या आहेत त्या समित्याकडे लोक अर्ज करत आहेत आता मराठ्या भागातील लोकांची मला तक्रार येत आहेत की समित्या काही ठिकाणी कठीत झाल्या नाहीत काही ठिकाणी आमचे अर्ज स्वीकारले जात नाही ही कला प्रक्रियाच आहे की अर्ज स्वीकारल्यानंतर त्याचं तपासणी करणं मग ते नायब तहसीलदार स्तरावर जाणं तो दाखला मिळाल्यानंतर मग ते व्हॅलिडिटी कमिटी पुढे जाणं त्याला कायदेशीर तो जो मार्ग आहे तो काही बदललेला नाही आहे आणि मला त्यांना कोणीतरी गैरसमज केलेला दिसतो की चोवीस तासामध्ये सर्टिफिकेट मिळतं अजिबात नाही आहे असं कधी घडत नाही ही जी लागणारी जी प्रक्रिया लागते व्हेरिफिकेशनसाठी किंवा या प्रक्रियेमध्ये जो काही कालावधी लागतो तो लागणार तो लागतोच आहे मला वाटतं हाच मुद्दा मी सांगत होतो की हा जो गैरसमज झालेला आहे बऱ्याच गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतो आहे विनाकारण ओबीसी विरुद्ध मराठा असा जो वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय तो थांबवतो खरं म्हणजे आपण तो विसंवाद थांबवण्याची गरज आहे हे पुराग महाराष्ट्राला हे अशा पद्धतीची विचारधारा परवडणारी नाही आहे कालचा मेळावा जो झाला कालचा मेळावा झाला तो कुठेतरी सरकार पुरस्कृत होता असं वडेट्टीवर असं म्हणतात की सरकार पुरस्कृत होता आणि भुजबळांना माझ्या अंगावर सोडलं जात आहे सरकारकडून नाही मला त्याची कल्पना नाही कमी म्हणजे वडेट्टीवर काय म्हणतायत किंवा त्यांच्या पार्टी भुजबळ साहेब काय म्हणतात तो त्या दोघांनीच एकामेकांच्या बाबतीमध्ये ओबीसी आणि मराठा मध्ये भांडण लावायचं काम सरकारच आहे असं वडेट्टीवार ऑडिटवर आणि काय कोणत्या निष्कर्ष भाषिकाला माहित नाही पण तसं काही सत्ताधारी पक्षातले मंत्री आणि सत्ताधारी पक्षातले आमदार काल ज्या पद्धतीने भाषण करत होते त्यावरून मराठा आणि ओबीसी वातावरण तयार होताना महाराष्ट्रात दिसते तुम्ही ह्या सगळ्यांनाच बोलवणार आहात का गोपीचंद प्रभाकर असतील किंवा लक्ष्मण हाके त्यांना स्पष्टपणे म्हटलं हा जी आर चुकीत आहे चौथी नापास माणूस आहे तो सांगतो आणि त्याच्या याच्यावर अध्यक्ष जी आर काढतायत तो तो असे की जरंगे पाटलांनी अतिशय प्रामाणिकपणे हे आंदोलन जे चालवलं आहे जी भूमिका त्यांनी मांडली वेळोवेळी समाजाच्या प्रश्नाकरता त्यांनी जो संघर्ष केला निस्वार्थपणे त्यांनी हे सगळं आंदोलन उभं केलं आहे आता त्यांच्या मागण्यांचा ज्यावेळी विचार करतो आपण ते काही ज त्या समाजाच्या मागण्यासंदर्भात ज्यावेळी विचार होतो मी म्हटल्याप्रमाणे तो कायद्या चौकटीत बसूनच विचार झाला ना न्यायमूर्ती शिंदे समिती नेमली गेली त्याच्या त्यांनी त्याच्यात पुष्कळ काम केलं आहे आणि त्या कायद्या चौकटीत बसून ते आपण काम करतो आहे बरं तुम्ही चौथी शिकले वगैरे हा तुम्ही बोलून खरं म्हणजे तुम्ही त्यांचा अवमान करताय आणि कोणाच्या शिक्षणाबद्दल बोलू नाही ना आपण जे काही तुम्ही फार शिकलेला आहात आणि तुम्ही फार शहाणे आहात तर मग तुम्ही तुमचा शहाणपणा लोकांना भडकवण्यासाठी का वापरता तुम्ही लोक वास्तविक याच्यातून काही काही लोकांना प्रक्षोभ भाषणं करून एक स्वतःची प्रसिद्धी काढण्याचा काही हव्यास निर्माण झाला महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने पण त्याला हे कळतं त्यांना की आपण ह्या आपल्या हव्यासामुळं समाजामध्ये ते निर्माण करतो आहे कधीच नाही आहे मी म्हटल्याप्रमाणे आम्ही सगळे सण जे साजरे करतो आहे उत्सव साजरे करतो आहे दिवाळी दीपावली आता साजरी करतो आहे ते असे काही करतो का आपण उभी समाजाची वेगळी दिवाळी आहे मराठा समाजाची काही वेगळी दिवाळी आहे यांना यांची दिवाळी साजरी करायची पुढाऱ्यांना म्हणून हे सगळे वाद उभे केलेले आहेत बाकी काही नाही आहे भुजबळ असं म्हणतात की जे वारंवार जरंगेना जाऊन भेटतायत त्यांना सोडणार नाही असा एक धमकी इशारा इशारा त्यांनी दिला भुजबळाने असंही म्हटलंय वाचनामध्ये नाही असं आहे की जरंगे पाटलांना भेटण्यामध्ये त्यांना काक्ष मला कळत नाही शेवटी ज्यावेळेस जरंगे तसं कार्यवाही सुरू होते आणि कार्यवाहीमध्ये विलंब लागतो काही अजूनही त्यांच्या बाजूने आमच्यावर आक्षेप आहे जरंगे पाटलांचे की दाखले मिळत नाही समयता नाही आहे माझ्या स्वतःच्या गाव समिती नेमलेली नाही अशा पद्धतीने तर त्याच्या कुठंतरी आमच्या बाजूने आम्ही काय कार्यवाही करतो आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो आहे त्यामुळं त्यांच्यात त्यांना भेटणं काही वागं नाही आहे आता मला वाटतं कोण कोणाला भेटते याची जर चर्चा करायला लागलो तर फार पुढं जाईल ती परंतु मला वाटतं आपण एक मर्यादित मुद्दा आपण विचार करतो आहे म्हणून माझी भुजबळ साहेबांना दिवाळी संपल्यानंतर दिवाळी संपल्यानंतर मी या सगळ्या ओबीसी नेत्यांना स्वतः बोलावणार आहे आमची समिती समिती सदस्य राहतील हजर न्यायमूर्ती समिती न्यायमूर्ती शिंदेसाहेब हजर त्यांना हजर राहतील ते कायदेशीर बाजू मांडतील त्यामध्ये मला वाटतं त्यांच्या न्यायमूर्ती शिंदेसाहेब बोलायच्या नंतर मला खात्री आहे का हा गैरसमज आणि संवाद दूर होईल बाबासाहेब पाटील यांनी एक वक्तव्य केलेलं आहे त्यांनी कार्यकर्त्यांना असं म्हटलं की चिंता करू नका आपल्या आपल्याकडे दादा आहेत मी स्वतः आहे आम्ही तुमच्यासाठी बँक रिकाम्या करून टाकू त्यामुळे चर्चा कोणत्या विषयामध्ये निधी निधी द्यायचे जर वेळ आली मला कुठे पैसे कमी पडले नाही माहित बाबासाहेब पाटलांनी कोणत्याही मुद्द्यावर बोललेले कारण